शिर्डी साईबाबा समाधी शताब्दी वर्षाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी साईबाबा संस्थानकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून देशभरात समाधी शताब्दीचा गवगवा व्हावा आणि सर्व साई भक्तांना या महोत्सवाची माहिती व्हावी यासाठी संस्थांकडून ब्रॅण्ड अँम्बेसेडर म्हणून बिग बी अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर तसेच दक्षिणेतील सुपरस्टार प्रभास, नागार्जुन अशा दिग्गज कलाकारांची नावे चर्चेत आहेत. त्या दृष्टीने संस्थांकडून प्रयत्न सुरू असल्याचं संस्थांच्या वतीने सांगण्यात आलंय. पंधरा ऑक्टोबर दोन हजार सतरा पासून साईबाबा समाधी शताब्दी वर्षाची सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर वर्षभर विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जाणार आहे. त्यासाठीही नामवंत कलाकारांचे कार्यक्रम घेण्याचा संस्थांचा मानस आहे.
निश्चितच या ठिकाणी जो साईबाबा संस्थानच्या बाबांच्या समाधी शताब्दी वर्षानिमित्त जो तीन हजार कोटी रुपयांचा डी पी आर आम्ही मंजूर केलेला आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी जो मंजूर करून दिलेला आहे, यासाठी मुख्यमंत्री स्वतः प्रयत्नशील आहेत. केंद्राकडून असेल, राज्याकडून असेल, त्याचा मोठा वाटा या ठिकाणी साईबाबा संस्थानला या विकासासाठी मिळणार आहे. परंतु त्यामध्ये आम्ही दोन गट केलेले आहेत. एक प्रथम प्राधान्य गट जे अत्यंत तातडीने आणि लगेच करायचे आहे असे विषय आहेत, आणि काही जे आहेत द्वितीय प्राधान्य आहेत, जसं निळवंडे धरणातून पाणी आणणं असेल, त्याचप्रमाणे दर्शन बारीचा विषय असेल किंवा जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे मोठे काम आहेत ते आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये टाकले आहे. कारण की विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, त्या त्यामध्ये रोडही आहेत काही, असे हे जे विषय आहेत आम्ही ते द्वितीय प्राधान्य गटामध्ये टाकले. परंतु प्रथम प्राधान्य गटामध्ये जे भक्तांची अतिरिक्त भक्तांची संख्या येणार आहे, त्यांची निवासी संख्या असेल, त्यांची जेवणाची त्या ठिकाणी व्यवस्था असेल, या सगळ्या बाबींवर तातडीने या ठिकाणी आम्ही निर्णय केलेला आहे आणि यासाठी तातडीने निधी देखील मंजूर होणार आहे. साईबाबा संस्थांच्या संबंधित जे विषय आहेत, भक्तांच्या संबंधित जे विषय आहे, त्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो साईबाबा संस्थान उचलणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त डिपार्टमेंट डिपार्टमेंटल वाईज जे वेगवेगळे काम आहेत, जसे रस्त्याचे कामं असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळे बायपासचं काम असेल, त्याचप्रमाणे अतिरिक्त या ठिकाणी पोलीस स्टेशन उभारणी करणं वगैरे असेल, हे जे काही जे विषय आहेत हे शासनाच्या या ठिकाणी पैशातून होणार आहे. परंतु भक्तांच्या संबंधित आणि साईबाबांच्या संबंधित जे विषय आहे त्याचा जो खर्च आहे तो साईबाबा संस्थांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
राजेंद्र बनकरसह नितीन शेळके, MY NEWS, Shirdi.